करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आज माझं परखड मत आहे की कागल विधानसभा, ज्याला आपण शाहू महाराजांची जन्मभूमी म्हणतो, ज्याची ओळख देशाभरात नाही आहे, आज दिशाहीन आहे. आज दिशाहीन आहे, आपल्याला दिशा नाही आहे. आणि म्हणून मी ठरवलं होतं बाबासाहेब की येत्या काळामध्ये सुरेशराव की राजांची जयंती आहे अठ्ठावीस तारखेला, त्या जयंतीला कागलमधून आपण कागल विधानसभेला धोरणं आणि ध्येय घोषित करू. पण इथं आल्यानंतर मला प्रेरणा मिळाली की ती घोषणा कागलच्या आधी राधानगरीच्या धर्तीवरच व्हायला पाहिजे. आणि काय सौभाग्य माझं, ज्या शाहू महाराजांनी इथं धरण बांधल्यामुळे देशाभर त्यांचं नाव पोचलं, त्यांचाच पंतू म्हणून त्यांच्या दीडशेव्या जयंतीला त्यांच्या जन्मभूमीला मला दिशा द्यायची या पुण्यभूमीमधून संधी मिळते. हा फार मोठा मान सन्मान या समरजित घाटगेला मिळतो हे मी अभिमानी सांगतो. मगाशी संभाजीराव बोलले की पुढच्या वर्षी समरजित घाटगे, समरजित राजे इथं येताना आमदारकीचा गुलाल लावूनच आले पाहिजे, असं त्यांनी भविष्यवाणी केली. मी थोडंसं तुमच्या या वाक्यात पण दुरुस्ती करतो, परवानगी असावी. शंभर टक्के आपण आमदारकीचा गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं येणार. दुरुस्ती एवढीच आहे, मी एकटा नाही, कागल विधानसभेचा प्रत्येक व्यक्ती गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं येणार. आणि पहिला संभाजीराव, संभाजीराव तो गुलाल पडला ना, तो पहिला अधिकार राधानगरीच्या लोकांचा आहे.